कांदा आहे, ह्या कांद्याचं उत्पादन वाढीमध्ये सुद्धा गंधकाचा मोठा रोल आहे. कांद्याची गुणवत्ता ही ह्या गंधकामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सुधारत असते. कांदा पिकामध्ये सल्फर आहे 25 ते 30 किलो प्रति एकर या प्रमाणामध्ये कांदा पिकाला, पावसाळी कांदा पिकाला तरी गेलं पाहिजे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मेंढे, सचिन मेंढे कृषीमित्र या आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, कांदा कांदा म्हणलं की डोळ्यात पाणी येतं, मग ते पिकवणाऱ्याच्या येतं, खाणाऱ्याच्या येतं, कांदा कापणाऱ्याच्या येतं. आणि हेच कांदा पीक आहे, ह्या कांदा पिकाच्या विषयी एक छोटासा विषय जो आहे कांदा पिकामध्ये गंधकाचं महत्त्व किंवा गंधक किती वापरलं पाहिजे, कधी वापरलं पाहिजे आणि साधारणपणे हे गंधक आहे किंवा जे सल्फर आहे ते सल्फर वापरल्यामुळे कांदा पिकामध्ये काय त्याचा परिणाम दिसून येतो, तर याविषयीचा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांचे जे शेतकऱ्यांचे ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तर शेतकरी बंधूंनो, जे आपण रासायनिक खतं टाकतो त्या रासायनिक खतामध्ये जे गंधक आहे ते गंधक कांदा पिकासाठी दुय्यम अन्नद्रव्य म्हणून काम करत असतं. पण हे जे गंधक आहे हे गंधक आपण जे कांदा पीक आहे ह्या कांदा पिकाला कधी वापरला पाहिजे, तर मी आपल्याला सजेस्ट करेल की कांदा पीक आहे या कांदा पिकाला जर आपण बेसल डोस देत असाल तर ते बेसल डोसमध्ये गंधक ज्या रासायनिक खतं टाकतो त्याच्यामध्ये मिक्स करून टाकलं तर अतिशय योग्य पद्धतीनं त्याचं जे कांदा पीक आहे त्या कांदा पिकाला फायदा होत असतो. आता हे जे गंधक आहे किंवा जे सल्फर आहे हे सल्फर किती वापरलं पाहिजे, तर साधारणपणे शेतकरी बंधूंनो कांदा पिकामध्ये सल्फर आहे 25 ते 30 किलो प्रति एकर या प्रमाणामध्ये कांदा पिकाला, पावसाळी कांदा पिकाला तरी गेलं पाहिजे. आता हे जे गंधक आहे ह्या गंधकाचे काय काय फायदे होतात, तर शेतकरी बंधूंनो कांदा पीक आहे या कांदा पिकाचा जेव्हा कांदा तयार होत असतो किंवा कांदा तयार होत असताना कांदा पीक वाढ होत असताना तर याच्यामध्ये कांदाची जे सुगंध आहे आणि कांद्याचा जो चव आहे, जो तिखटपणा आहे तो गंधकामुळे येत असतो. त्याच्यामुळे काय होतं की जे कांदा पीक आहे त्याच्यामध्ये जो तीव्र सुगंध असतो तो तीव्र सुगंध सुद्धा गंधकामुळे येत असतो. त्याच्यानंतर कांदा आहे तो कांदा चिरल्यानंतर डोळ्यात पाणी, आपल्या जे डोळ्यात पाणी येतं तर ती गंधकाची देण आहे. म्हणजे कांदा जेव्हा आपण आपल्या गृहिणी भगिनी जेव्हा कांदा किचनमध्ये कापतात किंवा आपण कांदा खाण्यासाठी कापतो तेव्हा जे डोळ्यातून पाणी येतो ही गंधकाची देण आहे. म्हणजे गंधक आहे हे गंधक सुद्धा त्याच्यामध्ये काम करतात. आता ही जी डोळ्यातून पाणी येणं किंवा गंधकामुळं डोळ्यांना जळजळ होणं, आग होणं आपण म्हणतो, तर हे कांदा पिकामध्ये गंधकामुळे आल्यामुळे काय होतंय की कांदा आहे हा कांदा एक्सपोर्ट क्वालिटीचा कांदा तयार झालेला आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. म्हणजे कांदा आहे तो एक्सपोर्ट क्वालिटीचा तयार होण्यासाठी सुद्धा काय होतं की याची जी गंधकाची ही गंधकाची फार मोठी मदत होत असते. त्याच्यानंतर कांद्यामध्ये काही जे प्रथिने आहे ते प्रथिने निर्मिती होण्यासाठी सुद्धा गंधक महत्त्वाचा रोल बजावत असतं. म्हणजे गंधकाचा जो सहभाग आहे तो सहभाग कांद्यामधले जे प्रथिने आहे मानवी शरीरासाठी लागतात त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला हे गंधक आहे ते गंधक कांद्यामध्ये महत्त्वाचा रोल बजावत असतं. त्याच्यानंतर कांदा आहे, ह्या कांद्याचं उत्पादन वाढीमध्ये म्हणजे गंधक आहे, हे गंधक काय करतं की कांदा पीक आहे ह्या कांदा पिकाला सशक्त आणण्यासाठी काम करत असतं. म्हणजे कांद्यावरती रोग न येणं, कांदा सशक्त होणं, कांद्याची पात कडक आणि टणक होणं यासाठी सुद्धा हे काम करत असतं. आणि जे रोग आहेत ते रोग कमी प्रमाणामध्ये येतात. मूळ सड न होणं, मूळकूज न होणं, मुळीवरती कुठल्या बुरशींचा अटॅक न येणं, तर हे काम सुद्धा गंधकामुळं कमी प्रमाणामध्ये होतं किंवा ते जे रोग आहेत ते रोग कमी येतात. अशा पद्धतीनं ह्या गंधकाचं महत्त्व कांद्याच्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतं. त्याच्यानंतर कांदा आहे, मी सुरुवातीला सांगितलं की कांदा वाढ होत असताना, कांद्याची साईज होत असताना, कांद्यामध्ये प्रथिने निर्माण होत असताना काय हे जे कांदे ह्या कांद्यामध्ये जी क्वालिटी आपण जे म्हणतो एक्सपोर्ट क्वालिटीचा कांदा, टिकवणक्षम कांदा, कांद्याची जो टणकपणा आहे, कांद्याचा जो दिसणेपणा आहे, त्याच्यानंतर कांदा कापल्यानंतर त्याचा जो उग्र वास आहे, हे सगळे कांद्याची गुणवत्ता दर्शवत असतात. आणि कांद्याची गुणवत्ता ही ह्या गंधकामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सुधारत असते. म्हणून कांदा पिकामध्ये कांद्याचं उत्पादन घेत असताना, विशेष करून पावसाळी कांदा उत्पादन घेत असताना काय केलं पाहिजे, आपण गंधकाचा साधारणपणे 25 ते 30 किलो प्रति एकर प्रमाणे जेव्हा सुरुवातीचा बेसल डोस टाकतो याच्यामध्ये सुद्धा वापर करू शकता. किंवा जर आपण बेसल डोस जर आपला हुकला असेल तर जो दुसरा डोस टाकतोय त्या दुसऱ्या डोसमध्ये सुद्धा आपण जमिनीमधून हे गंधक आहे किंवा जे सल्फर आहे ते सल्फर देऊ शकता. याच्यामुळे कांद्याची जी क्वालिटी आहे, गुणवत्ता आहे ती सुधारते आणि कांद्याच्या रोगप्रतिकारक शक्ती वाढून चांगलं उत्पादन या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. आणि हे जे गंधक आहे, हे गंधक कुठल्याही कंपनीचं वापरा, मी काय म्हणत नाही तुम्हाला याच कंपनीचं वापरा, कुठल्याही कंपनीचं वापरा, पण चांगल्या प्रतीचं आपल्याला खात्रीशीर गंधक बाजारामध्ये भेटलं की ते वापरा. त्याच्यामुळे काय होईल की आपल्याला फायदा होईल. पावसाळी कांद्यामध्ये विशेष करून का म्हणलं मी, तर पावसाळ्यामध्ये पाणी जास्त होतं, त्याच्यानंतर पाणी जास्त झाल्यामुळे मुळकूज आणि मुळसडे किंवा कांद्याचं बूड आहे ते बूड सडलं जातं, तर याला प्रतिरोध करण्यासाठी गंधकाचा महत्त्वाचा रोल आहे. म्हणून आपण पावसाळी कांद्यामध्ये विशेष करून गंधकाचा वापर केला पाहिजे. आणि याच्यामुळे काय होईल की आपल्या कांदा उत्पादनामध्ये निश्चितपणे आपल्याला वाढ झालेली दिसून येईल. त्याचा फरक आपल्याला कांदा काढण्याच्या वेळेस जे कांदा सडतो तर तो कमी सडलेला किंवा सडलेचं प्रमाण कमी झालेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं गंधक वापरत चला आणि आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांनाही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ह्या गंधकाचं महत्त्व आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना कळेल आणि कांदा उत्पादनामध्ये आपल्याला याचा फायदा होईल. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. शेवटी एवढंच म्हणाल की अन्नदाता सुखी भव.